वलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील नया अकोला गावात अज्ञात चोरट्यांनी रात्री तब्बल 8 घरफोडी करून 300 ग्रॅम सोन्याचे दागिने लंपास केले आहे. या घटनेने गावातील नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले. तर एकाच रात्री 8 घरे फोडल्याने पोलीस यंत्रणा सुद्धा अवाक झाले आहे. या गावातील ग्रामपंचायत कर्मचारी अजय तायडे दररोज रात्रीला गावातील नळ सोडतात. रात्री त्याच कामाला जात असताना त्यांना 3 ते 4 अज्ञात युवक हातात रॉड घेऊन उभे असल्याचे दिसले. तायडे हे त्यांच्यावर लक्ष ठेवून असता अज्ञात चोरट्यांनी सोळंके यांच्या घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. तात्काळ तायडे यांनी गावातील काही नागरिकांना रात्रीच फोन करून माहिती दिली. यावेळी नागरिक जमा झाले असता तेथून चोरट्यांनी आपले काम फत्ते करून पलायन केले. नागरिकांनी तात्काळ वलगाव पोलिसांना माहिती देऊन पोलिसांनी तात्काळ धाव घेतली. अज्ञात चोरट्यांनी विनोद चव्हाण यांच्या घरातील 72,000 नगदी, 300 ग्रॅम सोन्याचे दागिने चोरी केले. चोरट्यांनी गावातीलच रामेकर यांचे घर बंद असताना त्यांच्या घरात प्रवेश करून भोजनावर यथेच्छ ताव मारून तेथील पोळ्या सोबत घेऊन पसार झाले. या घटनेबाबत वलगाव पोलिसांनी पंचनामा करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वलगाव पोलीस अज्ञात चोरट्यांच्या तपासात कामी लागले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.